53.5 लाख कोटींचा अर्थसंकल्प संसदेमध्ये सादर झाला आणि दुसऱ्या दिवशी मात्र प्रचंड मोठा गदारोळ देशाच्या सुरक्षा व्यवस्थेवरून निर्माण झाला.
What Mr. Naravane said, national security. It was a question came up from national security. Chinese troops.
General Manoj Naravane यांचं जे पुस्तक अप्रकाशित आहे त्याच्यातले काही संदर्भ राहुल गांधी यांनी देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना अडवलं गेलं आणि संसदेचं कामकाज एक दिवसासाठी तहकूब करण्यात आलं. जवळपास 45 मिनिटं हा गोंधळ सुरू होता, पण तरीही राहुल गांधींना स्पष्टपणानं बोलू दिलं गेलं नाही, कारण ते देशाच्या सुरक्षा व्यवस्थेवरती बोलत होते आणि देशाच्या सुरक्षा व्यवस्थेचं ओझं ज्यांच्या खांद्यावरती असतं त्या सैन्यातले एक प्रमुख अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झालेले आणि ज्यांनी चीन आणि भारत यांच्या सीमारेषेवरती म्हणजे डोकलाम प्रकरणावरती काम केलेलं होतं आणि गलवान हत्या जे प्रकरण झालेलं होतं त्या प्रकरणामध्ये देखील त्यांचा सहभाग होता. अशा एका सैनिकी अधिकाऱ्यांचं पुस्तक मागच्या 2 वर्षापासून संसदेच्या समितीकडे आहे, गृह मंत्रालयाकडे आहे रिव्ह्यूसाठी. त्या पुस्तकातले संदर्भ बाहेर येत नाहीत, पण काही संदर्भ एका मॅगझिनने बाहेर आणण्याचा प्रयत्न केलेला होता आणि त्यातल्याच 5 ओळी राहुल गांधी यांनी वाचण्याचा प्रयत्न केला होता, पण तरीही त्यांना वाचू दिलं नाही. पण एक गोष्ट लक्षात आली पाहिजे की अर्थसंकल्प सादर होतो आणि या अर्थसंकल्पामध्ये जवळपास परराष्ट्र मंत्रालय जे आहे किंवा देशाची जी सुरक्षा व्यवस्था आहे त्या सुरक्षा व्यवस्थेच्या अनुषंगाने असलेल्या संरक्षण विषयाच्या तरतुदीमध्ये 15% वाढ केली जाते. माझ्या हातामध्ये एक वर्तमानपत्र आहे आणि या वर्तमानपत्रामध्ये देखील असं म्हटलेलं आहे की संरक्षणासाठीच्या तरतुदी 15% वाढवण्यात आलेल्या आहेत आणि संरक्षणाचे जे बजेट आहे ते बजेट आपलं झालेलं आहे 5,94,585 कोटी रुपये, म्हणजे जवळपास 6 लाख कोटी रुपयांचं संरक्षण मंत्रालयाचं बजेट आहे. आता मी थोडंसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या काही संदर्भाकडे जाणार आहे, कारण त्यांनी भारताच्या परराष्ट्र धोरणावरती काही भाष्य केलेलं होतं आणि विशेषतः भारत चीन संबंधावरती भाष्य केलेलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की 1949 साली त्यांनी जे भाषण केलेलं होतं त्या भाषणामध्ये ते म्हणतात की देशाचं एकूण उत्पन्न हे 360 कोटी रुपये आहे आणि या 360 कोटी रुपयापैकी जवळपास आपण 180 कोटी रुपये आपण बाह्य सुरक्षेवरती खर्च करत आहोत. देशाच्या अर्थव्यवस्थेचा जवळपास 50% हिस्सा जर आपण बाह्य सुरक्षेवरती खर्च करू लागलो तर देशाच्या अंतर्गत सुरक्षेचं काय, हा प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तत्कालीन परिस्थितीमध्ये उपस्थित केलेला होता. आणि त्यांनी पुढे असं म्हटलेलं होतं की जर तुमच्या अर्थव्यवस्थेपैकी 50% रक्कम तुमच्या बाह्य सुरक्षेवरती खर्च केली जात असेल तर समजून घ्या तुमच्या देशाची जी परराष्ट्र नीती आहे, जे परराष्ट्र धोरण आहे ते चुकीचं आहे. जर हे परराष्ट्र धोरण चुकीचं नसेल आणि परराष्ट्र धोरण जर बरोबर असेल तर देशाच्या बाह्य सुरक्षेवरती आपल्याला जास्त खर्च करण्याची आवश्यकता नाही, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं होतं. पण दिवसेंदिवस आपल्या जे काही परराष्ट्र धोरणाच्या संदर्भातलं असेल किंवा फॉरेन पॉलिसीच्या संदर्भामधलं असेल, तर याचं जे बजेट आहे किंवा बाह्य सुरक्षेच्या संदर्भातलं बजेट असेल, हे बजेट दिवसेंदिवस वाढवलं जात आहे. 2026-27चं बजेट देखील जवळपास 15% वाढवण्यात आलेलं आहे आणि हे बजेट जवळपास 6 लाख कोटींच्या आसपास गेलेलं आहे. आपलं एकूण जे बजेट आहे हे 53.5 लाख कोटींचं आहे, पण त्यातले 6 लाख कोटी रुपये हे फक्त आपण कशावरती खर्च करतो आहोत, तर ते संरक्षणाच्या बाबतीमध्ये खर्च करत आहोत आणि तेही फक्त बाह्य सुरक्षा, इंटरनल सिक्युरिटी या बाबतीमध्ये हा पैसा आपण खर्च करत नाही, हा फक्त एक्सटर्नल सिक्युरिटीचा पैसा आहे. जर आपल्याला अशा प्रकारचा पैसा खर्च करावा लागत असेल आणि जर आपल्याला दिवसेंदिवस आपल्या परराष्ट्र मंत्रालयाचं, संरक्षण मंत्रालयाचं किंवा जे बाह्य सुरक्षा आहे त्याचं बजेट वाढवावं लागत असेल, तर समजून जायचं की आपल्या पॉलिसीमध्ये काहीतरी गडबड आहे. आता मुळात भारताला फॉरेन पॉलिसी आहे का, तर विषयच नाही, भारताला फॉरेन पॉलिसी नाहीच. त्याच्यामुळे भारताच्या फॉरेन पॉलिसीवरती बोलणं देखील अवघड आहे, कारण पॉलिसीच नसेल तर आपण बोलणार कशावर हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे राज्यशास्त्रामध्ये आपण फक्त परराष्ट्र धोरण जरी शिकवत असलो तरी आपल्याकडे परराष्ट्र धोरण नाही. आपण फक्त परराष्ट्र धोरणाच्या संदर्भामधले जे विचार आहेत तेवढे शिकवतो, पॉलिसी शिकवत नाही. आता हा प्रश्न आहे की आपल्याला 15% बजेट वाढवावं लागलेलं आहे, हे सुरुवातीपासूनच आहे. जवळपास देश स्वतंत्र झाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा प्रश्न उपस्थित केलेला होता की आपली परराष्ट्र धोरण किंवा परराष्ट्र नीती आपल्याला चांगली करून घ्यावी लागेल, म्हणजे आपल्या बाह्य सुरक्षेवरचा खर्च आपल्याला थांबवता येऊ शकतो. पण दिवसेंदिवस हा खर्च वाढत चाललेला आहे. यावर्षीच्या बजेटमध्ये देखील वाढ झाल्यामुळे आपलं परराष्ट्र धोरण कुठे ना कुठे चुकतं आहे, आपले परराष्ट्र संबंध जे आहेत कुठे ना कुठे गडबडत आहेत हे आपल्याला दिसायला लागतं. आणि याच अनुषंगाने जे संरक्षण मंत्रालय आहे त्या अनुषंगाने ज्या गोष्टी या मनोज नरवाडे यांच्या पुस्तकामध्ये येणे अपेक्षित आहे ते पुस्तक मात्र प्रकाशित होऊ दिलं जात नाही. 2 वर्ष झालं ते समितीकडे पेंडिंग आहे, पण त्यातला काही भाग बाहेर आल्यानंतर मात्र गोंधळ व्हायला सुरुवात झालेली आहे. खरं तर डोकलाम प्रकरण असेल किंवा गलवान प्रकरण असेल, ह्या व्यवस्थितरित्या हाताळलं गेलं होतं हे त्यावेळेस भारत सरकारनं सांगितलेलं आहे आणि त्यातल्या काही सैनिक अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे कदाचित हा मुद्दा त्याच्यामध्ये असू शकतो की आपण व्यवस्थितरित्या हाताळल्यामुळे आतापर्यंत हे भारत चीनचं युद्ध झालेलं नाही, हे स्पष्टच आहे. पण हे पुस्तक मात्र येऊ दिलं गेलं पाहिजे, पण ते पुस्तक मात्र येऊ दिलं जात नाही आणि दुसऱ्या बाजूला भारताच्या संरक्षण व्यवस्थेवरती मात्र बोलू दिलं जात नाही, अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. आपल्याला नेमकं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी व्यक्त केलेल्या त्या विचाराच्या संदर्भाने आणि आज जे संरक्षण मंत्रालयाचं बजेट वाढवलं जात आहे त्या अनुषंगाने नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.